हॅलो फ्रेंड्स, तर आज मस्त असं चना बटाट्याची भाजी किंवा याला चना बटाट्याचं शॅक असं देखील म्हणतात. लग्न पंक्तीतली अतिशय फेमस अशी ही भाजी आहे, सर्वांना नक्कीच आवडेल. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. अशाच नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. भाजीसाठी मी इथं चणे चार ते पाच तास भिजत ठेवले होते. छान असे हे भिजलेले आहेत. त्यानंतर आपल्याला कुकरला हे शिजवून घ्यायचे आहेत. तर हे शिजवण्याआधी काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये काही साहित्य ॲड करायचे, म्हणजे थोडंसं मीठ टाकलेलं आहे, पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि अर्धा चमचा धनाजिऱ्याची पूड टाकलेली आहे. त्यामुळे चण्यामध्ये चव जी आहे ना छान अशी या मसाल्यांची उतरते आणि खाताना एकदम चवदार लागतात. आता हे सगळं मिक्स करूया आणि तीन ते चार शिट्ट्या घेऊन आपण कुकरला हे शिजवून घेणार आहोत. भाजीमध्ये आपण बटाटे देखील टाकणार आहोत. तर दोन मोठ्या आकाराचे बटाटे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. जर तुम्हाला साल काढायची असेल तर साल काढून घेऊ शकता. मी इथं साल न काढताच बटाट्याच्या अशा मोठ्या मोठ्या फोडी केलेल्या आहेत. सालीमध्ये देखील जीवनसत्व असतात, त्याच्यामुळे शक्यतो मी साल काढत नाही. आणि कापून झाल्याच्या नंतर हे पाण्यामध्ये ठेवलेले आहे, जेणेकरून बटाटे जे आहेत ना ते काळे पडणार नाहीत. कुकर थंड झाला आहे, त्यानंतर आपण हे चणे चेक करूया. तर तीन शिट्ट्यामध्ये चणे एकदम व्यवस्थित असे शिजलेले आहेत. तर आपण हे चेक करून पाहूया, एकदम मऊसूद असे हे शिजलेले आहेत. तर याचं जे पाणी आहे ते सूपमधून आपण पिऊ शकतो. लहान मुलं तर खूप आवडीने पितील. थोडंसं तिखटपणा हवा असेल तर थोडंसं याच्यामध्ये तिखटचा वापर करून प्यायला देऊ शकता. दुसऱ्या साईडला मी इथं पॅन गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये तीन चमचे तेल गरम झालं की याच्यामध्ये सगळ्यात आधी खडे मसाले टाकूया. तमालपत्र टाकलेलं आहे, चक्रीफूल घेतलेलं आहे, दालचिनी घेतलेली आहे आणि तीन ते चार काळी मिरी घेतलेली आहे. त्याचबरोबर टाकत आहे अर्धा छोटा चमचा जिरं टाकलेलं आहे. मसाले चांगले तेलावर परतले गेले की याच्यामध्ये सगळ्यात आधी आपण बटाटे टाकणार आहोत. जे कापून ठेवलेले बटाटे होते ते आपण ह्या तेलावर परतून घेणार आहोत. तेलावर असे परतून घेतले म्हणजे बटाटे जे आहेत ना लवकर असे शिजले जातील. आपण हे चांगले परतून घेऊया. परतून झाल्याच्या नंतर आपण हे पॅन कव्हर करणार आहोत आणि लो फ्लेमवर दोन मिनटं बटाटे असे हे शिजवून घेतलेले आहे. चांगली अशी वाफ आलेली आहे. एकदा मिक्स करूया. हे असे वाफेवर असे शिजवून घेतले म्हणजे चांगले बटाटे शिजले जातात. आणि यामध्ये दोन चमचे आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे. तर ही पेस्ट देखील आपण सगळीकडे मिक्स करून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर दोन हिरव्या मिरच्यांचे असे मोठे तुकडे टाकलेले आहेत. तर आलं लसूणच्या पेस्टचा कच्चेपणा जातपर्यंत आपण हे सगळे परतून घेणार आहोत. त्यानंतर याच्यामध्ये काही सुके मसाले आपण ॲड करणार आहोत. तर इथं एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा धनाजिरा पावडर घेतलेली आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे, दोन चिमूट हिंग घेतलेले आहे. आता हे सगळे मसाले बटाट्यामध्ये ॲड करूया. मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहेत. मसाले टाकण्याआधी गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, जेणेकरून मसाले व्यवस्थित परतले जातील आणि ते जळणार नाहीत. कलर देखील मसाल्यामुळे छान असा दिसत आहे. तर आता याच्यामध्ये जे आपण उकडून घेतलेले चणे होते ते ॲड करणार आहोत. चणे ऑलरेडी शिजलेले आहेत, त्याच्यामुळे आता फक्त बटाट्यांना शिजण्यासाठी थोडासा वेळ लागेल. ऑलरेडी आपण ते परतून घेतलेले आहेत.
वाफेवरच बटाटे बऱ्यापैकी शिजलेले आहेत. तर बटाटे शिजण्यासाठी किती पाणी लागेल याचा अंदाज घेऊन आणि भाजी किती प्रमाणात हवी आहे याचा अंदाज घेऊन आपण इथे पाणी ॲड केलेलं आहे. आणि लग्नपंक्तीतल्या ज्या भाज्या असतात त्याच्यामध्ये असं काही स्पेशल असं वाटण टाकलेलं नसतं, एकदम साध्या पद्धतीने केलेले असतात, पण चवीला खूपच छान होतात. तर याच्यामध्ये आता पाणी ॲड केलेलं आहे. तर थिकनेससाठी आपण याच्यामध्ये दोन चमचे बारीक वाटून घेतलेलं खोबरं आहे, सुक्कं खोबरं, ते ॲड केलेलं आहे. त्याचबरोबर यामध्ये टाकणार आहे दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट, जो नेहमीच आपल्या घरामध्ये तयार असतो. तर फक्त खोबरं आणि शेंगदाणे हे टाकणार आहोत. याच्यामुळे थिकनेस जो आहे ना एकदम व्यवस्थित असा येतो. आणि मीठ टाकणार आहे. आपण चणे शिजवताना देखील मीठ टाकलं होतं, तर तो अंदाज घेऊन आपल्याला इथं मीठ टाकायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी थोडेसे टोमॅटो टाकलेले आहे, जे टोटली ऑप्शनल आहे. तर आता हे सगळं मिक्स करून घेऊया. टोमॅटोच्या बाबतीत एक टिप द्यायची म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये टोमॅटो जर टाकले तर उष्णतेमुळे भाजी लवकर खराब होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे जर टोमॅटो जर टाकले तर ती भाजी स्टोअर व्यवस्थित करा, किंवा टोमॅटो स्किप जरी केले तरी भाजीची चव छान येते. आता हे सगळं मिक्स झालेलं आहे, झाकण ठेवलेलं आहे आणि लो फ्लेमवर आठ ते दहा मिनिट मस्त अशी ही भाजी शिजवून घेतलेली आहे. इथे कलर पाहू शकता, दहा मिनिटानंतर मस्त असं वरती तरी आलेली आहे, कलर देखील छान आलेला आहे. तर ही भाजी चवीला खूप छान होते. सगळ्यात शेवटी आपण ही कोथिंबीर टाकलेली आहे, दिसायला अजूनच मस्त अशी दिसत आहे. याचा थिकनेस पाहू शकता, एकदम मस्त असा थिकनेस आलेला आहे. वा, थंड झाल्याच्या नंतर अजूनही थोडीशी घट्टपणा भाजीला येईल. तर सुगंध देखील छान असा सुटलेला आहे. तर गरम गरम पुरीबरोबर चपातीबरोबर खायचं म्हटलं तर एकदम मस्त. आणि वरण भात बुंदी आणि त्याच्याबरोबर अशी ही चना बटाट्याचा शाक असेल तर खाण्याची मजा काही वेगळीच आहे. तर घरी नक्की या पद्धतीने ही भाजी करून पहा, सर्वांना नक्कीच आवडेल. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.